नमस्कार मंडळी, मी स्वाती, वहिनीसाहेबांच्या पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज घरगुती पद्धतीने नवीन एक रेसिपी दाखवते तुम्हाला. चला,
आज मी तुम्हाला खारं वांगं बनवून दाखवणार आहे. खाऱ्या वांग्यासाठी लागणारं साहित्य: कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, थोडंसं खोबरं, शेंगदाणे, हळद, मीठ, मोहरी आणि तेल. आणि आपण हे हा हिरव्या मिरचीचं ह्याचं ना सगळं वाटण करून घेणार आहे. चला मी तुम्हाला दाखवते आता. मी तुम्हाला याचं ना वाटण करून दाखवते आधी. आपण मीठ वगैरे हळद हे यातच वाटण घेणार आहोत सगळं. थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला, थोडंसं पाणी घालून घेऊया. जास्त नाही घालायचं, थोडंच घालायचं. वाटण झालेलं आहे आपलं करून. अशा पद्धतीने जास्त बा बारीक नाही करायचं, थोडंसं भसरटच ठेवायचं. आता आपण काय करणार आहोत, वांगी अशी ना कट करून घेणार आहोत अशा पद्धतीने. अशा पद्धतीने कट करायची आणि अशी खोलून बघायची आतमध्ये कीड वगैरे आहे का, आणि अशी पाण्यात टाकून घ्यायची, म्हणजे वांगी काळी पडत नाही. आता ही वांगं आहे ना, ह्याच्यातनं आपण अशा पद्धतीने मसाला भरून घेणार आहोत सगळा. अशा पद्धतीने वांग्यात मसाला भरून घ्यायचा आहे. हे वांगं ठेवून घ्यायचं. अशी सगळी वांगी करून घेऊया आपण. वांगी आपली ना अशी भरून झालेली आहेत आता सगळी. आता आपण काय करूया, गॅस चालू करून घेऊया. तेल टाकून घेऊया आपण. आपलं पातेलं गरम झालेलं आहे, तेल घातलं आहे. यात फोडणीसाठी थोडीशी मोहरी, मोहरी आपली चांग मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता आपण हा वाटणाचा राहिलेला जो उरलेला मसाला आहे ना, उरलेला मसाला आहे ना तो टाकून घेऊया. मसाला एखादभर चांगला परतून घेऊया, एखाद मिनिटभर. थोडंसं पाणी टाकायचं आहे. मला खारं वांगं खूप छान होतं, मस्त लागतं खायला, भाकरीबरोबर आणखीन छान. आपला मसाला परतून झालेला आहे. आता आपण ही वांगी आहेत ना भरून घेतलेली, ही घालणार आहोत याच्यात. ही वांगी पण ना एखाद दोन मिनिटभर परतायची. एक मिनिटभर झाकण देऊया. आता झाकण खोलून बघूया. आता आपण थोडंसं ना मीठ टाकणार आहोत, कारण की मगाशी पण टाकलेलं आहे, पण आता उगाच थोडंसं घालायचं आहे, कारण त्याला खारं वांगं बोलतात ना. थोडंसं लाईटली एकदम किंचितसं खारं करायचं, जास्त नाही. हलवून घेऊया. आणि ना आपण याच्यात गरम पाणी करायला ठेवलेलं, पण ते गरम पाणी टाकणार आहोत, म्हणजे वांगं लवकर शिजतं. साधारण मी दोन ग्लास पाणी घातलं आहे. आता आपण हे बारीक गॅसवर एक दहा मिनटं झाकण देऊन ठेवूया.
आपल्या वांग्याला आता चांगली उकळी आली आहे. आता आपण बारीक गॅस करून झाकण देऊन ठेवणार आहोत साधारण दहा मिनटं. एकदा हलवून घेऊया आणि आता दहा मिनटे ना बारीक गॅसवर झाकण देऊन ठेवून देऊया. झालं आहे आपलं मस्तपैकी खारं वांगं. पाहू शकता तुम्ही, मी जास्त असं पातळ नाही बनवलेलं, अशीच ग्रेव्ही ठेवलेली मी, घट्टसंच बनवलेलं आहे कारण की पातळ नाही चांगलं लागत. पाहू शकता तुम्ही, छान झालं आहे खारं वांगं. एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीने भरलेलं खारं वांगं.
कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आजची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन.